येईल पण ही खातो जरा वेगळं दिसते. अंगावर उड्या मारते जाग्या. येस की हा माणूस बसले बाजारा निवांत. हाय गप जर बस बाय जरा शांत. कसा आहे पारा मग आपल्या आपल्या रतनचा. ह्याच्यापाशी असं बसल्या असं असतं. गप रे, टार्गेटच त्याचं तेवढं, बाकी काय त्याला टार्गेटच नाही. शिकवणी चालू करायला पाहिजे रतनला, पवनला, आता आपल्या. का बस बस बस. यांच्या नादाने आपलं आपलं पवन शेटला ट्रेन करायचंय. काय काम पडलंय मित्रांनो, आजारपणामुळे दुखणं आलं, त्यामुळे आपल्या ह्याच्याकडे दुर्लक्ष झालं. कशी बघती नटी कुसी आणि तांबडी पडत चालली. असला कोणाचा बैल तर बघा टाकू आपला मोरगावला आदतला करून टाकू पायरा. माझ्या एकाला एकाला तरी काढलं पाहिजे. ते बच्चे अजून बारीक आहे, काढू बघा पवनसाठी एखादा बैल. पूर्ण पिवळा पाडलाय न काळा रंग रंग बदलत बदलत चालला पवन शेटचा. आपलं युट्यूबला मोठं पण व्हिडिओ अपलोड व्हायना काय थोडं. बस शांत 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 व्हाय जरा.
चला मित्रांनो, बघा आपला व्हिडिओ. चला.